1 start.
ओम नमः पार्वती हर हर महादेव.
कधीपासून विचार केला की इथे यायचा, पण आज प्लॅन झाला आमचा यायचा. याने आणलं आम्हाला.
डोंगरदऱ्यांमधून आणि मुसंडी आणि पाणी वाहत आहे एकदम, आणि हेच पाणी खाली जात आहे इकडे.
Cliff jumping.
लय डेंजर साप आहे. गुड आफ्टरनून मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलच्या नवीन व्हिडिओमध्ये. आज वार शनिवार, बारच्या वाजलेले आहेत 12. फिरायला म्हणजे फिरायला विषय वेगळा आहे. मी आलेलो आहे फल्यान गावाच्या तिथून जराशी पुढं 1-1.5 किलोमीटर अशा जंगला जंगलातनं गाडी घालून आलेलो आहे. तर आजचा विषय असा आहे की आपण आलेलो आहे गोखुंडी या ठिकाणी. गोखुंडीचे एक कुंड आहे, गोखुंडी धबधबा बोलतात. इथं कुंड आहे नैसर्गिक, तिथून पाणी उन्हाळा पावसाळा कधी जरी आलं तर तिथून पाणी वाहत असतं. ॲक्च्युली आपण त्याच ठिकाणी भेट देण्यासाठी आलेलो आहे आणि हे पाणी गेलेलं आहे बघा. पहिल्यांदा चाललेलो आहे आपण, एकटंच आहे सध्या. आणि इकडे पुढे असं जायचं आहे बघा, हा रोड आहे. माझा मित्र ॲक्च्युली पुढे गेलेला आहे. आणि कसं आहे, इकडं आलं रेंज बंद म्हणजे बंद, अजिबात रेंज येत नाही या ठिकाणी. एवढंसं नावाला कांडसुद्धा येत नाही, नेटवर्कचा लय प्रॉब्लेम आहे इथं. तर आपण या ठिकाणी आलेलो आहे, तिकडं पब्लिक आहे असं मला वाटतंय. तर आता खडका खडकातून आपण आता पुढं चाललो आहे. चला, ज्याला पवायला वगैरे कोणाला येत नाही त्याच्यासाठी हे कुंड आहे बघा. या इथे म्हणजे एवढं काही पाणी नाही आहे, तरी गाळा एवढा आहे, तरी पण काही लोक इथे जॅकेट घालून पोहतात, कारण की सेफ्टी is very important चीज़ है. इसके लिए थोड़ा सा <clears throat> jacket बिकेट थोड़ा पहनते हैं. सेफ्टी होना चाहिए सभी चीज़ों की. तर हे <clears throat> असं बघा, हे पाणी वाहत आहे आणि इथून जायचं आपल्याला वरती. मेन कुंड आहे, तिथं उड्या बिड्या मारू शकतो. रोड आहे बघा, इथून साईडून साईडून रोड आहे. साप सरळ गेली बघा इथं. डेंजरच.
लय डेंजर साप आहे. चला बाबा पाठीमागून जाऊया. एकतर बुटबीट घातला नाही आपण, फाटली बाबा माझी एवढा मोठा साप बघून.
खरंच अंगावरती काटा आला आणि तिथून मी पुढे निघालो. हा पहिलाच माझा जंगल ट्रॅक होता आणि असं काही भयानक अनुभव देईल असं मला वाटलं देखील नव्हतं. आणि यातूनच वाहणारे झरे माझे लक्ष एकदम वेधून घेत होते.
आपला दोस्त वर गेलेला आहे, त्याची आपल्याला एक खबर भेटलेली आहे. चला बुटं, मी चप्पल घातली इथे, पण तुम्ही बुटं घालून या. रोड आहे बघा, आधीमध्ये अशा बाटल्या लावल्यात, माहिती पडावं.
रस्त्यात साप दिसल्यामुळे माझे एकदम टारकले होते, त्याच्यामुळे इकडं तिकडं बघत बघत मी काही रस्ता असा सर करत होतो. फक्त टार्गेट सोडून कुठेही भटकायचं नाही एवढंच फक्त डोक्यात होतं.
तर मी शिट्ट्या का वाजवतो मित्रांनो, कारण की साप बीप असेल तर माझ्यापासून लांब जाऊ शकेल, त्यासाठी मी एवढी खबरदारी घेतोय. मी शिट्ट्या मारतोय, म्हणजे साप वगैरे असतील तर ते लांब जातील. शुकशुकाट आहे नुसता. ठिकाणी करंज आहे, करंजाला असा मवर लागलेला आहे. अतिशय छान. ज्याने पण कोणी केलं असेल सलाम बाबा सलाम, कारण की मी एकटा आलो आहे, त्यामुळं असल्या खाना खुणा असणं खूप महत्त्वाचं असतं. बघा तिथं बी भावानं आपल्या खुणा केल्यात.
ट्रॅकिंग करत असताना बॉडी अशी खूप उष्ण झाली, त्याच्यामुळे थंड करण्यासाठी पाण्यामध्ये शिरलो. ट्रॅक करताना नेहमी बूट असावा, पण यावेळी स्लीपर घातलेली आणि खरंच ही चप्पल घालून ट्रॅक करण्यात एक वेगळीच मजा होते. भलं बूट घातल्यावर थोडं जड वाटतं, पण हे घातल्यानंतर एकदम हलकासा असा पाय अलगद असा उचलत होता.
विश्रांती असणं खूप महत्त्वाचं आहे, त्यासाठी आपण थांबतोय जरा, बोला येत नाही बघू शकता.
अर्ध्या तासाच्या सपाटीच्या ट्रॅकनंतर आपल्याला बाहुबलीमध्ये असणारे मोठे चट्टान म्हणजेच की दगड असे पाहायला मिळतात आणि त्या दगडावरून हा खरा ट्रॅक चालू होत असतो, जो की शेवटच्या 20 मिनिटामध्ये तुमचा पुरा कस ना कस या ठिकाणी निघला जात असतो. या इथून ट्रॅकिंग करताना खूप खूप रिस्की असं देखील म्हणायला काही हरकत नाही. दगडावरून चालताना नेहमी सांभाळून चालावं हेच आपल्याला या ठिकाणी शिकायला मिळतं. थोडं जर सरकलं तर या इथे पडून मृत्यू देखील होऊ शकतो, म्हणजेच की दगडावरती डोकं आपटल्याने. या इथून जाताना आपल्याला रस्ता काही सापडत नाही बाजूने, तरी हा दगडादगडामधूनच आपल्याला पुढे जायला लागतं आणि नवनवीन असे झरे पाहायला मिळतात आपल्याला.
या ठिकाणी एकदम भरपूर असे मासे आहेत, बघू शकता.
पोचलोय बघा फायनली.
आपण पोचण्याआधीच ऑलरेडी इथे एक ग्रुप होता, त्यांचं स्विमिंग चाललेलं, तर कोण जॅकेट घालून इथून पोहत होता.
पोचलोय बघा इथं.
जो मित्र मला वरती भेटणार तो म्हणजे अनिरुद्ध, त्याला मी हाक मारली.
हे अनिरुद्ध, अय अरे मी तिथं मागे थांबलो रे, लय मोठा साप दिसला मला, पुढे जेवून जाणार आहे बोलला. त्याने मला थोडे हिंट दिले, मग समजलं, म्हटलं तू जाशील म्हटलं.
आम्ही तिथे एक घंटा थांबलो तरी तुझी वाट बघत, मला वाटलं येतील, कारण नेटवर्क नव्हतं कॉलला.
हा हा चला उडी मारूया आता. हा चालेल.
मग या ठिकाणी आपला पोशाख चेंज केला, म्हणजेच की पॅन्टीवरून बरमोडेवरती आलो.
चपकला चपकला.
Cliff jumping.
खूप खोल आहे. तो अपना भाई जंप कर रहा है. मंगेश भाऊ जंप करतोय आता वरतून. धबधब्याचं पाणी येतंय वरतून डोंगरातून. हा पाणी भयंकर खोल आहे पाणी. कमॉन यस मंगेश. जबरदस्त अशी उडी मारली आहे भाऊनी. अब्बास अरे पाणी खूप खोल आहे, पाया बिलकुल टेकत नाहीत खाली.
खूप खोल आहे, खूप खोल आहे, खूप खोल आहे.
पाय टेकले का?
नाही नाही टेकायचं.
डोकं टेकलं का खाली?
नाही नाही.
हे बघा या साईडने पाणी येत आहे त्या डोंगर दऱ्यांमधून आणि मुसंडी आणि पाणी वाहत आहे एकदम, आणि हेच पाणी खाली जात आहे इकडे.
ए, इथं खोल आहे का? इथं उडी टाकू का वरून? लय उशीर आलोय. आता पब्लिक आता हळूहळू निघायला लागली बघा. मित्रगडी तो आलाय, लय उशीर झाला माझ्या वाट बघला.
लागला, जोरात लागला. कमॉन मंगेश. जबरदस्त उडी मारली आज मंगेश. या बुडालो मी.
हर हर छत्रपती शिवाजी महाराज के जय भवानी. ओम नमः पार्वती, हर हर महादेव.
अगदी लिमिटपेक्षा जास्त पोहलो आणि पोहता पोहता मला देखील समजलं आहे की माझ्या पायाला क्रॅम्प येईल, म्हणजेच की वात.
वाताला पायाला क्रॅम्प आला.
दोन मित्र सोबत असल्या कारणाने त्यांना दोन्ही पाय चोळायला लावलेत.
माझं नाव यश चव्हाण, मी ठाण्यावरून आलो.
पोहायला शिकला का नाही?
पोहायला येत ना, जॅकेटमुळे पोहता येते, पण
मग उड्या एवढ्या वरून मारतो आणि आत खाली पाय हलवा काय होतं तुला?
कॉन्फिडन्स आता आला म्हणून मारतो एवढ्या.
आता जॅकेट काढून एक उडी मार.
आणि घरी पण जायचं, उद्या कामाला जायचं. हा 12चा आणि तो चालला तो 12:30चा आहे. 8वा आहे तो.
1.5 तास पोहल्यानंतर मन भरलं नाही, पुन्हा एकदा गेलो पोहायला. एवढं क्रिस्टल क्लिअर वॉटर पहिल्यांदाच आयुष्यामध्ये मी तर बघितलं. अहो आमच्या विहिरीला देखील एवढं क्लिअर पाणी नाही हो, ते एवढं क्लिअर पाणी इथं होतं.
अभी और एक डुबकी लगाया है लास्ट, त्याच्यानंतर बास आता.
ये hot coffee in cold water.
हा भाई उड्या मारून मारून झोपलेला आहे.
पोहून थकलो, त्याच्यामुळे ब्लॅक कॉफीवरती ताव मारला. ताव मारल्यानंतर खूप एनर्जी आली. खरं तर या ठिकाणावरून मला निघूच वाटत नव्हतं, पण वेळेचं बंधन होतं आणि तसंच बायकोची ऑर्डर होती, 4 ते 5 पर्यंत घरी तुम्ही आलाच पाहिजे. निसर्गाचा जणू चमत्कार असं बोलायला काही हरकत नाही, कारण या ठिकाणी जणू 12ही महिना पाणी इथं कंटिन्यू वाहत असतं.
की आहे की एवढं चांगलं पाणी, एकदम निळाशार, एवढं क्लीन पाणी हे येतंय कुठून?
उन्हाळा, पावसाळा, हिवाळा.
तर विषय असा आहे की हे जे पाणी येतं आहे ते वरती पुणे लोणावळा साईडला एक सहारा डॅम म्हणून आहे, त्या ठिकाणी डॅम भरलेला आहे आणि डॅमच्या खालून हे जे पाणी येतं आहे ना, पाझरून पाणी येतं आहे. म्हणजे हे जे पाणी आहे ते पिण्यासाठी खूप योग्य असं आहे, कारण की विहिरीचं कसं पाणी असतं सेम त्या टाईपचंच पाणी आहे बघा इथं. म्हणजे असं पाझर फुटलेलं आहे डॅमच्या खालच्या साईडला आणि तिथून पाणी हे येत असतं. ही अशी माहिती बघा ह्या दादांनी सांगितली, हे इथले लोकलच आहेत बघा हे दादा. क्लिअर आणि क्रिस्टल क्लिअर आहे. हे पॉईंटची प्रसिद्धी कशी काय झाली, किती वर्षापासून इथे येतात लोक?
आता 2-3 वर्ष झाल्या प्रसिद्ध झाली.
हां हां हां
माझा भाचा आहे नयन म्हणून, त्यांनी पिक्चरमध्ये गाण्यामध्ये काम केलेलं आहे, तू माझी जान ग, तेव्हापासून प्रसिद्ध झाली जागा आहे.
हां काय होय, म्हणजे किती वर्षापूर्वी हे, म्हणजे
आता 2 वर्ष झाले असेल, 2-3 वर्ष.
2-3 वर्षापूर्वी, म्हणजे हे कुंड माहीतच नव्हतं.
लोकांना माहिती नव्हतं, फक्त गावकऱ्यांना माहिती होतं, गावातली पोरं वगैरे यायची आणि होय.
हां हां बर
अरे जेवण बिवण यायला सली, लहानपणी सलबिल काढली का मास्तर लोक सलबिल इकडेच आणायचे.
हां होय. मग हा ट्रॅक किती किती आहे तरी साधारणतः आपला?
हा ट्रॅक जवळ एक तासभराचा रस्ता आहे.
तासभराचा रस्ता आहे.
हा.
आणि हे पाणी शेवटी कुठं जातं पुढं?
शेवटी पार लय लांब जातं, पर समुद्राला जातं, पण समुद्रात जास्त फार खराब होऊन जातं.
अच्छा.
हा.
हो, आणि मग तुमचं म्हणजे गाववाले हे पाणी पितात का हे?
हो, हे पाणी फिल्टर गावात जातं, फिल्टर होऊन परत वर येतं.
होय, म्हणजे हे पिण्यासारखं चांगलं आहे पण.
हा. हा हा, इथून वरतून तुम्ही पिऊ शकता. वर खाली पार खाली गेले ना का, खाली गेले का पार पिऊ शकता, फक्त वरती पिऊ शकत नाही, कारण की वरती का आता लोक आंघोळ्या करतात, ते पाणी वगैरे खराब होऊन जातं असं.
हां हां, बरोबर. म्हणजे असं सांगायचं ह्या दादांना की इथून वरती पाणी पिऊ शकतो आणि इथून खाली काही अंतरापर्यंत आपण नाही पाणी प्यायचं, आणि एवढी सगळी लोक पब्लिक इकडे आंघोळ वगैरे करतात काय, त्याच्यामुळे पाणी थोडंसं खराब होत असतं त्याच्यामुळे.
हो हो, मग ते खाली खाली गेलं का फिल्टर होऊन जातं, कारण की खाली पाणी परत झिरपून जातं ना, परत झिरपून गेलं का परत खाली पाणी क्लिअर निघतं त्याच्यामुळे.
ओके. हां बरोबर. अच्छा, मेन खासियत म्हणजे ह्याचं हे कुठं कुठं म्हणजे पाणी तिथं म्हणजे झिरपले आणि तिथून पुढं पाजून सुटला कुठं कुठं.
हा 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 हो, पादर सुटला.
अच्छा ठीक आहे. तुमचं नाव सांगा दादा.
नितेश रघुनाथ बाकरे.
बापरे. अच्छा ठीक आहे, चालेल. तर मित्रांनो आपण आता सध्या घराकडे चाललो. हा बघू शकता मित्र आहे आपला गौरव. गौरव हाय कर. गेमिंगचा चॅनल आहे का? कुठून आला मित्रांनो? काय बोलता?
पनवेल उलवा.
हां, अरे मी बी पनवेलवरून चालू आहे.
उलवा वाल. वाल उलवा.
आम्ही डेरवली पळस पळस माहीत आहे. किती जण आला तुम्ही?
जवळ आहे.
होय, मग चौघा आला.
उलवा उलवा. हा,
काय फिलिंग आहे सांगा तुमच्या.
मस्त. आम्ही कधीपासून विचार केला का इथे यायचा, पण आज प्लॅन झाला आमचा यायचा. याने आणलं आम्हाला. याची कॅम्पिंग आहे इथे.
होय.
हा. मग काय फुलवतं काय?
ए
माझं नाव विकी गरत, उलवा.
पियुष चिर्लेकर, उलवा.
संगम करत उलवा.
प्रणय कडू, बामण डोंगरी.
चला मित्रांनो.
I hope हा व्हिडिओ तुम्हा सर्वांना आवडलेला असेल. व्हिडिओ आवडलेला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत टाटा, बाय बाय.